नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सेंद्रिय भाजीपाल्यास ग्राहकांची पसंती, आवक कमी, मागणी जास्त, शेतकऱ्याचा माल विकला हातोहात. अहमदपूर पंचायत समिती कार्यालयासमोर आज सेंद्रिय जैविक पद्धतीने उत्पादित केलेला भाजीपाला, फळं विक्रीस आला आहे. या भाजीपाल्यास ग्राहकाची मोठी पसंती असून आवक कमी, मागणी जास्त असल्याने शेतकऱ्यांनी आणलेली मिरची, टमाटे, वांगे, टरबूज, कलिंगड हातोहात विकले आहे. सताळा येथील शेतकरी कल्याण कोरे व सामाजिक कार्यकर्ते तथा शेतकऱ्यासाठी सतत पुढाकार घेणारे सदैव होनाळे यांच्या पुढाकाराने अहमदपुरात सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला भाजीपाला, फळे दर मंगळवारी, गुरुवारी आणि शनिवारी पंचायत समिती कार्यालयासमोर विक्रीस ठेवण्यात येणार आहे. ज्यांना विषमुक्त भाजीपाला, फळे पाहिजे त्यांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते सदैव होनाळे व DDM news चॅनलच्या वतीने आम्ही ग्राहकांना करत आहोत. विषमुक्त भाजीपाला खाण्यासाठी या सेंद्रिय पद्धतीने उत्पादित केलेल्या भाजीपाल्यास ग्राहकांची पसंती मिळत असल्याने जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा संदेश जावा या हेतूने आम्ही आपणास हे आवाहन करत आहोत. धन्यवाद.